आयुष्य जगताना वेगवेगळ्या घडामोडी होत राहतात. अशा वेळी मन अस्वस्थ होते, विनाकारण चिडचिड वाढते, बोलणं नकोसं होतं. अशा वेळी मनाला समजावलं पाहिजे आणि हेच समजावणं आपल्याला हे सांगत आहेत कवयित्री संज्योत ढवळे. हसत जगावं, बहरत जगावं. चला तर मग त्यांची कविता ऐकूयात. हसत जगावं, बहरत जगावं, सोन्यासारख्या माणसाचं मोल समजून घेत जगावं. हसत जगावं, बहरत जगावं, विश्वास, प्रेम आणि आदर या तीन पायांनी जीवन समजावं. थोडं दुःख, थोडं सुख आपलं मानूनच जगावं. जीवनाचं नवं पान रोज नव्याने उमगावं. आपल्या जीवनाचं गाणं आपणच लिहावं. जीवनाला सुंदरतेच्या शिखरावर स्वतःच रेखाटावं. हसत जगावं, बहरत जगावं.